नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपलं शेतीचं काम चालू झालं आहे आणि आपलं शेत म्हणजे गावापासून दोन किलोमीटर जास्त लांब असल्यामुळं आपल्याला बाईकवरूनच यावं लागतं आहे. हा आपला माल आहे, माग एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता. तर आपण आता आलो आहे जेवण घेऊन, मम्मी आणि मी, आजी पण आहे, आजीला उपवास आहे. तर बघूया किती काम झालं आहे आता. हा शेत पण आहे, हा झाला नाही अजून. हा इकडचा एक कापलाय वाटतंय, हा कालच झालाय. हा आमचा आंबा शेत. तर पाणी भरपूर असतो, किती पण पाऊस गेला तरी पाणी असतो या शेतामध्ये. तर एवढा भात आता काढायला लागणार आहे असंच. चला जेवून घेऊ. इकडे खाला ती मस्त आराम करतात मम्मी आणि आजी,
पिटू नको का.
त्या पण येईल आता.
हम्म, सगळा भात भला झालाय का काका खाला भरलाय सांगा ना.
आमचा पेंडा फुकट गेला त्या दाखव.
का आला
उजला पाला सगळा
आमचा पेंडा फक्त भात काढून घेतलाय ना, पेंडा सगळ्या सगळं टाकून दिला.
सगळा खराब झाला.
आईला उपवास आहे. इकडं करवंद्यांची उसल आहे बघा. इकडं आम्हाला खिचडी भात,
ही थापीची कोंडोरी.
तापीची गोंडोली म्हणजे भातोडी.
तांदळाचे पापड बोल.
दरी.
हो तो पेंडा फुकट गेला गेला का आता?
हम्म.
असं भात पसरवलाय, ऊन पडलाय खूप, सगळे झोपले तिकडे थोडा वेळ. नंतर हे अख्खा भरून ठेवायचे आपल्याला गोणीमध्ये. कोणाची गाडी येणार आहे?
गोटे.
तर आपल्या मालामध्ये या काय मम्मी
डांगरीचं बोक भाजीला,
डांगराचं बोक
कशासाठी
भाजी कर
भाजीसाठी मस्त भाजीला
हे डांगराचं काहीतरी ताण्याचा बोक्का.
डांगराच्या डांगराच्या ताण्याचा बोक.
इकडं करवंद, लिंबू पण आहेत, चवली आणि एकच घोसाला
भजी काढायला.
घोसाला भेटला आपल्याला भजी काढायला मस्त. चला घ्या पटापट पटापट. मला वाटलं झोडाचे काही नाही.
नाही कुठल्यांच्यासाठी दिला
तो पेंडा गेला फुकट आता. मग इकडे स्टोव आणलेला आपण, मस्त आता चहा बनवू इथं. बाटला पण आहे आपल्याकडे गॅसचा. इकडे चहा, साखर, बिस्किट आणि कप. तर बघू मस्त चहा बनवू. गॅस चालू झाली आपली, आता मस्त बनवू. पाणी कुठलं घेऊ?
घे कुठला आणतो ना बाटली पण.
नको राहू, पिशवी लावू तिथं तर कापडची जाई ना, पिशवी लाव ना अशी ही प्लास्टिकची.
रोहित पिशवी होती ना
चहा रेडी आपला मस्त इकडे.
माझी मम्मी बोलायची.
कोरा चहा आहे, कोराच मस्त चहा प्यायला पण
तुला?
आहे बघ कप. अशी असते गावामधली मजा, काम पण असतो. इकडे पार्लेजी बिस्किट आणि चहा मस्त पैकी या खायला या.
मग जागीच आहे ना.
आपली गाडी येणार आहे इकडं, गाडी तर काय फिरणार नाही आपल्या शेतात, त्यामुळं आपल्या मालावर आपल्याला या घेऊन जायचे असं खांद्यावर. जड आहे खूप भात. आपल्या खल्यामध्ये गाडी तर काय जाणार नाही, त्यामुळं असा भात आणायला लागतो इकडं. गोण फुटली आहे एक, गोण फुटली ती,
कुठली?
कमकुवत आहेत त्या. गाडी पण आली आपली इकडं आता, हिच्यात सगळा भात टाकू आणि नेऊ घरी. चलो, खूप दम लागलाय पूर्ण. ह्या मणक्या एवढ्या आणल्या आई आणि मी. आई माझ्यापेक्षा जास्त काम करते. आत्ता शेतावरून आलोय. यो बघा कसा लोलतो इकडं. मम्मीने घेतलं इकडं बिट्टा आणि उडाला आणि या घेवड्याच्या शेंगा. तर आजचा हा व्लॉग आपण इथे संपवू. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला बाय बाय.